तुम्हाला जर फ्लावरची फक्त भाजी खाऊन कंटाळा आला असेल ना, तर असे आतपर्यंत सारण भरलेले गुबगुबीत मऊ आणि पौष्टिक असे आज पराठे बनवूयात. खूप छान होतात. थंडीच्या दिवसात सगळ्याच भाज्या खूप छान येतात मार्केटला, त्यातल्या त्याच फ्लॉवर छानही येतो आणि चवीलाही छान लागतो. त्यामुळे आज आपण फ्लॉवरचे पराठे बनवूयात. नमस्कार मंडळी, रेश्माज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. इथे मी एक मीडियम आकाराचा फ्लॉवर घेतलेला आहे. आता फ्लॉवर असा तोडून घ्यायचा हाताने, मोठे मोठे तुकडे करून घ्यायचा आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे याला. अगदी पांढरा शुभ्र थंडीच्या दिवसात छान असा फ्लॉवर येतो. दोन ते तीन पाण्यानी, कोमट पाण्यानी हा फ्लॉवर मी धुवून घेतलेला आहे. फ्लॉवर धुवून घेतल्यानंतर एक मोठं भांडं घेतलेलं आहे मी, कारण माझ्याकडची किसणी अशी मोठी आहे. मोठ्या दाताच्या किसणीने हा सगळा फ्लॉवर आपल्याला किसून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, आपल्याला किसणी ही मोठ्या दाताचीच वापरायची आहे, जेणेकरून यामध्ये जास्त पाणी उरणार नाही आणि पराठ्यामध्ये भरल्यानंतर पराठे फुटणार नाहीत. त्यामुळे मोठ्या दाताच्या किसणीने असा सगळा फ्लॉवर किसून घ्यायचा आहे. इथे मी सगळा फ्लॉवर असा किसून घेतलेला आहे. खूप असा बारीकही झालेला नाही आणि खूप मोठाही झालेला नाही. अगदी मीडियम कन्सिस्टन्सीचा फ्लॉवर छान असा बारीक झालेला आहे. आता यामध्ये घालायचं मीठ. आता फ्लॉवरचा उग्र वास येऊ नये म्हणून ही पहिली टीप. यामध्ये मीठ घालायचं आणि मिक्स करून हे मिश्रण दहा ते पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचं. फ्लॉवरमध्ये मीठ मिक्स करून मी दहा पंधरा मिनिटं बाजूला ठेवून दिला होता. आता यातलं पाणी असं मुठीने चांगलं दाबून पिळून घ्यायचं आणि फ्लॉवर वेगळा करून घ्यायचा. या पद्धतीने सगळं पाणी नितळून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून असा ड्राय असा फ्लॉवर आपल्याला भेटून जाईल. असं मुठीने सोडलं की किती सुटसुटीत सुटतंय ना, या पद्धतीचं. असंच सगळं पाणी मी काढून घेते. दाबून दाबून इथं मी सगळं फ्लावरचं पाणी काढून घेतलेलं आहे. परातीत दाखवते एवढं पाणी या फ्लावरमधून निघालेलं आहे. इथे पाहू शकता असा सुटसुटीत छान असा फ्लावर आपल्याला भेटून गेलेला आहे. इथे आता खलबत्त्यामध्ये दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि दोन हिरव्या तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. आता या मिरच्या खलबत्त्यामध्ये घालून चांगल्या ठेचून घ्यायच्या आहेत. तुम्ही या ठिकाणी अद्रकही वापरू शकता आणि मिक्सरलाही वाटू शकता हे मिश्रण. या पद्धतीचं असं बारीक मी ठेचून घेतलेलं आहे. आता गॅसवरती एक कढई ठेवून घेतली. कढई चांगली कडकडीत गरम झाली की यामध्ये घालायचं आहे एक पळी तेल. एक पळी तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये घालायचं आहे अद्रक, लसूण, मिरची जे ठेचून घेतलं होतं ते. हे घालून चांगलं खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
चांगलं खरपूस भाजल्यामुळे याचा उग्र वास आपल्या फ्लॉवरला येणार नाही. छान असं हे भाजून घ्यायचं आणि घालायची हळद. अर्धी टीस्पून इतकी हळद घातलेली आहे. हळद चांगली मिक्स करायची आणि वरून घालायचा फ्लॉवर. फ्लॉवर घालायचा, छान असा परतवून घ्यायचा आहे आणि उरलेले सुके मसाले फ्लॉवर परतून झाल्यानंतर आपण घालणार आहोत. सगळा फ्लॉवर मोठ्या ग्लास गॅसवरती छान असा परतवून घ्यायचा आहे. अजिबात गॅस बारीक करायचा नाही. मोठ्या गॅसवर एकसारखं हलवत हलवत फ्लॉवर छान परतून घेऊयात. मिनिटभर एकसारखं हलवत हलवत फ्लॉवर परतवून घेतला की सुके मसाले ॲड करून घेऊयात. सुक्या मसाल्यांमध्येही जास्त काही नाही आहे. इथं घातलं मी लाल तिखट तिखटासाठी थोडंसं. आता यामध्ये घालायचं आहे धने जिरे पावडर घातलेली आहे. गरम मसाला एक अर्धा टीस्पून घालणार आहोत, जास्त घालायचं नाही. याचं प्रमाण जास्त झालं तर गळ्यामध्ये खसखस झाल्यासारखं होतं, जळजळल्यासारखं, त्यामुळे थोडाच घालायचा आहे. वरून घालायचं थोडंसं मीठ. लक्षात राहू द्यात, आपण फ्लॉवर ज्यावेळेला किसून घेतला तेव्हाही आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे इथे जपून मीठ घालायचं, नाहीतर या मिश्रणाला मीठ जास्त होईल आणि पराठे खारट होतील. सगळं मिक्स करून घ्यायचं आणि परत छान असं परतवून घ्यायचं. मीठ घातल्यानंतर पाणी सुटलं जातं या मिश्रणाला, ते पाणी सुकेपर्यंत आपल्याला हे मिश्रण छान परतून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घालून घ्यायची आणि परत हे मिक्स करून घ्यायचं छान. मगाशी म्हटल्याप्रमाणे गॅस बंद करायचा आणि चाट मसाला घालून घ्यायचा. तुमच्याकडे जर चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर घालायची. आमचूर पावडर ही नसेल ना तर अर्ध लिंबू घालायचं, चटपटीत टेस्टसाठी छान चव येते या मसाल्याने. हे मिश्रण थंड करण्यासाठी ठेवून देऊयात आणि परातीत घेतलेलं आहे दोन कप इतकं गव्हाचं पीठ. मध्ये घालायचं आहे एक टीस्पून तूप, एक टीस्पून ओवा, चांगला हातावरती क्रश करून घालायचा म्हणजे याचा वास छान येतो यामध्ये. आता चवीपुरतं मीठ घालायचं आणि छान असं पाणी घालून चपातीला मळतो ना तसं पीठ मळून घ्यायचं. जास्त घट्ट करायचं नाही, जास्त घट्ट केलं तर प पराठे लाटले जाणार नाहीत आणि पातळ केलं ना तर पराठ्यातून सारण सगळं बाहेर येईल. त्यामुळे चपातीला मळतो ना तसंच पीठ आपण मळून घेऊयात. आता इथं चांगलं मऊसर असं पीठ मी मळून घेतलेलं आहे. एक गोळा घ्यायचा या पिठातला आणि आपण पुरणाचा जसा उंडा भरून घेतो ना तसाच याचा उंडा भरून घ्यायचा आहे. एक उंडा घ्यायचा आणि पिठात बुडवून घेऊन छान असं वाटी याची करून घ्यायची. जसं पुरणाच्या पोळीला करतो ना तसंच वरच्या बाजूनी पातळ आणि मधी जाडसर असं. वरच्या बाजूनी पातळ असलं की कडा पातळ होतील आणि मध्ये जाड असलं तर ते लाटून पातळ होईल आणि मिश्रण बाहेर येणार नाही. या पद्धतीने चांगला उंडा भरून घेऊन चारी बाजूनी छान असा पॅक करून घ्यायचा.
टेन्शन घ्यायचं गरज नाही. जर पुरणाच्या उंड्याप्रमाणे नाही ना भरता आलं तर पुढे एक पद्धत दाखवते, त्या पद्धतीनेही तुमचे पराठे छान होतील. इथे मी पहिल्यांदा ही पद्धत दाखवली, पुढे दुसरीही दाखवणार आहे. आता उंडा चांगला पॅक बंद करून घ्यायचा या पद्धतीने आणि पिठात बुडवून हलक्या हाताने पुरणाची पोळी भाजतो ना तसं भाजून घ्यायचं. पराठे भाजताना मीडियम किंवा मीडियमपेक्षा कमी गॅसवर भाजायचे, तेव्हा ते छान असे खरपूस भाजले जातात आणि खाताना छान लागतात. त्यामुळे ही टीप ही नक्की लक्षात ठेवा. आता हे लाटताना हलक्या हाताने दोन्ही बाजूनी लाटून घेऊयात. पराठा लाटला आहे की नाही हे कसं ओळखायचं तेही मी पुढे सांगते तुम्हाला. असा पराठा लाटून घ्यायचा आणि थोडं थोडं फ्लावरचे तुकडे वरती दिसू लागले की समजून जायचं पराठा अगदी पातळसर छान लाटला गेला आहे. कधी कधी पराठे खूप जाड लाटले जातात आणि ते कोणीच खात नाही. तर अशा मी भरपूर अशा टिप्स या पराठ्याच्या रेसिपीमध्ये सांगितलेल्या आहेत, त्या फॉलो करून जर तुम्ही केले ना पराठे तर तुमचे पराठेही माझ्या पराठ्यासारखे छान होतील, अजिबात फुटले जाणार नाहीत. फक्त असे हलक्या हाताने लाटून घ्यायचे. सगळा पराठा दोन्ही बाजूनी अलटीपलटी करत छान असा मी लाटून घेतलाय. आता हे वरती दिसतंय ना थोडं थोडं फ्लावरचे तुकडे, म्हणजेच आपला पराठा छान असा लाटून तयार झालेला आहे, पाहू शकता. आता लोखंडी तव्याचा वापर केलेला आहे मी, लोखंडी तव्याचा वापर करते मी पराठे भाजण्यासाठी. यामध्ये पराठे फार छान भाजले जातात, परंतु तुमच्याकडे नसेल ना तर काही टेन्शन घ्यायची गरज नाही. नॉनस्टिकच्या तव्यावरती मीडियम किंवा त्यापेक्षा कमी गॅसवरती मगाशी सांगितल्याप्रमाणे भाजून घ्या पराठे, छान लागतात. आता तव्याला थोडंसं तूप लावलं आणि पराठे दोन्ही बाजूनी छान असा खरपूस होईपर्यंत गवळा गवळा भाजून घेऊयात. अजिबात फुटणार नाहीत पराठे, आहे तसेच छान राहतील. पलटी करून घ्यायचे आणि दोन्ही बाजूनी छान असे भाजून घेऊयात. तूप लावायचं म्हटलं की गॅस बारीक करायचा गे पराठ्यांचा आणि मग तूप लावायचं, जेणेकरून तूप फार जळलं जाणार नाही पराठ्याला आणि पराठेही खूप करपले जाणार नाहीत, अगदी व्यवस्थित दोन्ही बाजूनी भाजले जातील. पराठे भाजत आलेले आहेत हे समजल्यानंतरच तूप लावायचं. पहिल्यांदा जसं तेल लावतो तसं तूप लावायचं नाही. पाहताय ना, अजिबात फुटले नाहीत पराठे, अगदी छान झालेत. मला पराठ्यांची वरची पारी अशी कुरकुरीत छान झाली ना फार आवडते मला ही, त्यामुळे मी पराठे नेहमी मीडियम किंवा मीडियमपेक्षा कमी गॅसवरती भाजते. तयार आहे आपला पराठा, किती छान दिसतोय ना, अगदी गुबगुबीत. दुसराही पण भाजून दाखवते.
असेच सगळे पराठे मी भाजून घेणार आहे. दोन तीन पराठे असे छान भाजून घेतले. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला दुसरी एक पद्धत सांगणार आहे. म्हटलं कोणाला पुरणाच्या उंड्यासारखा जर पराठा भरता आला नाही ना, तर अशी सरळ एक मोठी चपाती लाटून घ्यायची. मोठी चपाती लाटून घेतल्यानंतर यावरती घालायचं आहे आपण जे मिश्रण तयार करून घेतलं होतं ना, ते मधोमध घालून घ्यायचं. दाखवल्याप्रमाणे असं मधोमध हे मिश्रण सगळं घालून घ्यायचं आणि चारी बाजूनी हा पराठा व्यवस्थित पॅक करून घ्यायचा. अजिबात सारण बाहेर येणार नाही असं केलं तरीही. या पद्धतीने असं पॅक करून घ्यायचा आणि मगाचा पराठा जसा हलक्या हाताने लाटून घेतला ना, तसाच हाही पराठा हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. अजिबात सारण बाहेर येणार नाही आणि इझीही पडेल तुम्हाला. अगोदर चपाती लाटून घेतल्यामुळे त्याच्या पारी जाड होण्याची तर अजिबात शक्यता नाही, अगदी पातळ आहे तशाच राहतात. त्यामुळे ही ही पद्धत फार सोपी आहे. या पद्धतीने लाटून घ्यायचं आणि मगाशी दाखवलं त्या प्र पद्धतीने भाजून घ्यायचा पराठा. झाले तयार आपले पराठे. या पद्धतीनेच मी सगळे पराठे भाजून घेतलेले आहेत. आता हाही पराठा असाच भाजून घेते दोन्ही बाजूनी, जसे मगाचे पराठे भाजले ना तसंच. पाहिलं ना, मगाच्या पराठ्यासारखाच हाही पराठा झाला आहे, अजिबात फुटला नाहीये. चारी बाजूनी पातळ हवा आहे तसाच पातळ झालेला आहे, अजिबात कडा जाड झालेले नाहीयेत. मधी सारण अगदी गुबगुबीत भरलेलं आहे. चला आपले पराठे रेडी झालेले आहेत. आता प्लेटिंग करून दाखवते. त्यासाठी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे मी. दही छान फेटून घ्यायचं, वरून घालायचं लाल तिखट, चाट मसाला. पराठ्याबरोबर असं दही खूप छान लागतं. असेच सगळे पराठे मी यावरती घालून घेणार आहे. किती मऊ पातळ आणि गुबगुबीत असे पराठे झालेले आहेत, पाहू शकता. छान असे आपले पराठे रेडी झालेले आहेत. आता दह्यासोबत थोडंसं लोणचंही मी ठेवणार आहे. छोटी वाटी घेतली, यामध्ये हे घरचं आंब्याचं लोणचं आहे. तुमच्याकडे गोड लिंबूचं लोणचं असेल ना, तेही या पराठ्याबरोबर छान लागतं. तर तयार आहे आपले फ्लॉवरचे पराठे. या थंडीच्या दिवसात छान फ्लॉवर मिळतोय, त्यामुळे तुम्हीही नक्की करून पहा. दही अप्रतिम आहे, घरी लावलेलं आहे, जवळूनही दाखवलं मी तुम्हाला. चला एक पराठा तुम्हाला उघडून दाखवते मी तुम्हाला, किती आतपर्यंत काटोकाट असं सारण आपलं भरलं गेलेलं आहे. अगदी बरोबर व्यवस्थित पसरलेलं आहे. इकडे राहिलंय तिकडे आहे असं अजिबात झालेलं नाहीये. अगदी काटोकाट तंतोतंत भरलेले सारणाचे पराठे रेडी झालेले आहेत. तर काय मंडळी, तुम्ही कधी करताय असे पराठे आणि तुमचे पराठे केले ना तर ते कसे झाले हेही कमेंट करून मला नक्की. रेसिपी आवडली असेल ना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वस्त खा, मस्त रहा.